तर गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांचे सध्या हाल सुरू आहेत. mandaviexpress पकडण्यासाठी मोठी रांग लागली. 24 तास अगोदर येऊन रांग लावावी लागते. गणेशोत्सवासाठी मोठ्या प्रमाणावर कोकणवासीय हे कोकणात जात असतात. मुंबईतून विशेषतः कोकणाकडे जाणाऱ्या कोकणवासियांची संख्या मोठी असते आणि त्यामुळं मोठे हाल होत आहेत. मोठी गर्दी रेल्वे स्थानकांवर होते. mandaviexpress पकडण्यासाठी 24 तास एक दिवस आधी येऊन रांग लावावी लागते. हे दृश्य आपण पाहतोय. रेल्वे स्थानकावरची दृश्य आहेत. मोठी गर्दी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांची झालेली आहे. train पकडण्यासाठीची म्हणून ही गर्दी आहे. 24 तास आधी येऊन रांग लावावी लागते, तेव्हा कुठे ट्रेनमध्ये चढायला मिळते आणि तेव्हा कुठे त्यांना प्रवास आपल्या कोकणापर्यंतचा करायला मिळतो. mandaviexpress पकडण्यासाठीची मोठी रांग आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतोय. कोकणवासियांचा गणेशोत्सवाचा प्रवास सुकर व्हावा यासाठी विविध योजना सरकार आणते, विविध उपाययोजना करते. एकीकडे मोदी एक्सप्रेस ही train सोडली जाते, दुसरीकडे कोकणवासियांचे असे हालही सुरूच आहेत. मोफत एसटी सेवा असेल, मोफत train सेवा असेल, विशेष train गाड्या असतील, या सगळ्याचं सुद्धा आयोजन सरकारकडून केलं जातंय. मात्र असं असताना सुद्धा कोकणवासियांचे हाल काही थांबत नाहीत. आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. निकेश, एकीकडे जवळपास सगळ्या राजकीय पक्षांकडून कोकणवासियांना कोकणात व्यवस्थित पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, दुसरीकडे कोकणवासियांचे हे हाल सुद्धा आपण पाहतोय.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर सर्वच राजकीय पक्षांनी कोकणवासियांना गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी एसटीच्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. मात्र ह्या सगळ्या सुविधा ज्या आहेत ते स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी केल्यात की काय असा प्रश्न खरं तर उपस्थित होतोय. शनिवार रविवार म्हटलं तर कोकणवासियांची मोठी गर्दी जी आहे ती रेल्वे स्थानकामध्ये सध्या तरी पाहायला मिळते. ठाणे रेल्वे स्थानकात थांबणाऱ्या कोकणात जाणाऱ्या ज्या प्रमुख गाड्या आहेत त्या जर बघितल्या तर konkan कन्या एक्सप्रेस असेल, तुतारी एक्सप्रेस, konkan विशेष एक्सप्रेस या गाड्यांची मोठ्या प्रमाणात कोकणवासियांनी प्रवास करण्याची इच्छा असते. मात्र त्याच गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. खरं तर 24 तास अगोदर येऊन हे सर्व कोकणवासीय जे आहेत ते ठाणे रेल्वे स्थानकामध्ये गाडीची वाट पाहत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र जी गाडी येते ती क्षमतेपेक्षा भरून येते, त्यामुळे या कोकणवासियांना प्रवास करण्यासाठी जागा जी आहे ती मिळत नाहीये. त्यामुळे रात्रीपासून हे सर्व कोकणवासी जे आहेत ते ठाणे रेल्वे स्थानकामध्ये असे गाडीची वाट बघत असताना पाहायला मिळतात. आज जर सकाळची गाडी जर पाहिली तर सकाळच्या गाडीची देखील तीच अवस्था असलेली पाहायला मिळते. ही सकाळची जी जर आपण गर्दी पाहिली तर काही कोकणवासियांना जी ठाणे रेल्वे स्थानकात मोठी लाईन जी आहे ती लावलेली आहे. ही लाईन जी आहे ती mandaviexpress पकडण्यासाठी लावलेली आहे. ही लाईन देखील 24 तास अगोदर या सर्व कोकणवासियांनी लावलेली पाहायला मिळते. जर राज्य सरकार सांगते की konkan गणेशोत्सवासाठी जर आम्ही जादा गाड्या सोडतोय, पण मात्र जे कोकणवासियांची जर गर्दी पाहिली तर कुठेतरी आणखीन गाड्यांची व्यवस्था करण्याची गरज असल्याचं समोर आलेलं पाहायला मिळतंय.
बरं, धन्यवाद निकेश या सगळ्या तपशिलांसाठी.